हॅलो.
हा, नमस्कार म्हटलं.
नमस्कार, नमस्कार.
हा.
मी तुम्हाला म्हणजे त्या जेव्हा ती अपघात झाला तेव्हा तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता का त्या बसमध्ये?
हो हो हो, त्यांच्या पुढच्या सीटवरच बसलेली होती मी.
आता काय बरं, नेमकी काय घटना झाली आणि तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल नारायण गायकवाड.
बरं, आणि तुम्ही म्हणजे तुमचा प्रवास कुठून सुरू होता जुन्नरहून?
जुन्नर ते पुणे, भोसरी.
बरं, अच्छा. मग नेमकी कुठं घटना झाली आणि नेमकी काय घटना झाली?
त्या ST stand मधून बाहेर ST पडली ना, आणि पहिला स्पीड ब्रेकर आहे ना परदेशपुरेच्या तिथं कुठेतरी, तिथं त्यांनी ती बघितलंच नाही, जोरात गाडी नेली.
हं, हं,
एवढं खूप मोठं आम्ही वर असं उचलून खाली आपटलो परत सीटवर.
हं, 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 हं,
ते चाक होतं पाठीमागे, स्टेपनी म्हणतात ना, ती ठेवलेली होती.
हं,
ती स्टेपनी पण खालून उडून ती छताला लागून त्यांच्या पायावर पडली आणि त्यांचं डोकं वर ते कॅरेज असतं ना आपण सामान ठेवायचं, त्याला आदळलं ते डोकं त्यांचं.
हं, हं, हं. अच्छा. दुपारी किती वाजता साधारणतः ही घटना झाली?
3, 3:30, 3 वाजले असतील, 2:30, 2:45, 3 काहीतरी.
अच्छा. त्यानंतर पुढे मग काय झालं? कोण कोण आलं तुमच्या भेटीला किंवा काय म्हणजे पुढची घटनाक्रम कसा झाला?
नाही, मग आम्ही ड्रायव्हर चालत आहो म्हटलं पाठीमागे या गाडी साईडला घ्या, बघा खूप रक्त चाललं होतं त्यांचं.
हं,
त्यांनी असा रुमाल लावला, पाय तर त्यांचा हात पण लावून देत नव्हते. तिथल्या तिथं पाय असा वाकडा होऊन सुजला पण त्या पेशंटचा.
हं,
आणि मग त्यांना गाडी साईडला घ्यायला लावली त्यांनी. म्हटलं दवाखान्यात न्या. बाकीच्या लोकांनीच बघितलं, ड्रायव्हर काय आले नाही पाठीमागे.
हं,
मग ते सगळे लोक म्हणले दवाखान्यात, मग त्या डायरेक्ट त्यांनी गाडी दवाखान्यात नेली. मग ते पेशंटला काढलं तिथून, ते तिथून मग ते स्ट्रेचर वगैरे आणलं.
हं, हं, हं,
ते त्यांचा दरवाजा होता ना आपत्कालीन, तो पण उघडे ना.
हं.
मग बाहेर इकडे ते 4-5 पोरं बसमधले वगैरे घुसून त्यांना वरच्यावर काढलं कसं तरी, मग तिथं हॉस्पिटलला नेलं.
अजून कोणाला दुखापत झाल्यात का त्याच्यामध्ये?
अजून नाही कुणाला झालेली. त्यांची मिसेस शेजारीच बसली होती आणि त्यांच्या बाजूला मी बसलेली होती.
हं,
अजून नाही कुणाला झालेली. मला थोडस चाक घासून गेलं ते माझ्या हाताला.
हं, हं, हं.
खाली पडताना घासलं थोडस. मी असं आता पकडणार कसं ना ते बघितलं, पण तोपर्यंत आम्हीच उंच उडालेलो होतो.
हं, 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 हं. बसमध्ये एकूण किती प्रवासी होते तेव्हा अंदाजे?
त्याच्यात एक 21-22 प्रवासी होते.
हं, हं. म्हणजे चालकाची पूर्णतः चुकी आहे. त्याच्या लक्षात तो स्पीड ब्रेकर आला नाही आणि त्याच्यामुळं हा.
आलाच नाही त्यांनी ना, त्यांनी तो आता मी म्हटलं तुमचा रोजचा रस्ता आहे ना, तुम्ही पुढं स्पीड ब्रेकर आहे तुमच्या लक्षात यायला पाहिजे लगेच.
हं,
ते म्हणले मी नसतोच इकडे ह्या रुटीनला, मी नाशिकचे असून.
हं, हं, हं.
म्हणलं मग रुटीनला ह्या नसता असं कसं, तो रोज बसवर असणारच ना. नाही म्हटले मी इकडं नसतो तर मी आणलंय ना दवाखान्यात.
हं, हं.
ते दादागिरीचीच भाषा करत सुटले. म्हणलं असं नाही, ते पेशंटचा जीव धोक्यात आहे, एवढी माणसं घेऊन जायचं तुम्ही म्हणल्यावर व्यवस्थितच चालवायला पाहिजे ना. त्यांनी स्टँड मधून जे गाडी काढली ना ती सनाट काढली ना, स्पीड ब्रेकर एवढी गाडी, माझा रोजचा आठवड्याची माझा प्रवास आहे गावाला, मी कधीच एवढी गाडी वर आदळलेली कधीच बघितली नाही. फर्स्ट टाइम बघितली.
म्हणजे स्पीड खूप ओव्हर स्पीड होतं थोडक्यात त्यांचं.
खूप. हा, मग ती एवढी लोक उंच उडून खाली, पुढे जी लोक होती ती एसटीच्या त्या काचा फोडून ती पुढची बाई खाली पडली असती, एवढ्या जोरात सगळे आपटले.
हॅलो.
हां, बोला.
हा नमस्कार. म्हटलं मला त्या घटनेबद्दल थोडीशी माहिती द्या ना.
हा ना.
तुम्ही प्रत्यक्ष प्रवास करत होते का त्या बसमधून?
हा, मी त्यांच्या बरोबरच होते. काय झालं, आम्ही बसलो STला.
बर.
पाठीमागच्या सीटला जाऊन बसलो.
हं.
आणि तिथं ते काय म्हणतात ना, काय काय होते, परदेशपूर का काय?
हां, परदेशपुरा. हां.
हा, तिथं ते स्पीड ब्रेकर आहे ना.
हं.
हा, तिथं अशी मोठ्याने गाडी, म्हणजे ते ड्रायव्हरची चुकी आहे ती.
हं.
फास्ट गाडी चालली होती.
अच्छा.
हा, आणि मग ते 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 चाक असतं ना आतमध्ये.
हां, स्टेपनी.
चाक, हा, ते उडालं आणि त्यांच्या पायावर पडलं, डोक्याला वर ते सीट आम्ही बॅगा बिगा ठेवतो ना, ते लागलं, ते लागलं.
हां. हं. हं. हं.
असं झालं.
म्हणजे गाडीचा गाडीचा स्पीड खूप जास्त होता का?
हा हा, गाडीचं स्पीड आणि मणका गेला त्यांच्या पाठीमागं, लागलं ना दोन तीन.
म्हणजे पायाला पण लागले, मणक्याला पण लागलं आणि डोक्याला पण?
पायाला, हा हा, डोक्याला पण लागले, पाय मोडलाय त्यांचा.
होय काय?
डोकं पण, डोक्याला टाकं पडलं.
बरं, मग आता तुम्ही त्यानंतर काय केलं मग? पुढे उपचारासाठी कुठे घेऊन जाताय त्यांना?
आता उपचारासाठी आम्ही तिथं सरकारीच नेलं.
हं.
STवाल्याला म्हणलं दवाखान्यात गाडी घे.
हं.
मग STवाल्यांनी घेतली, तिथं नेलं.
हं.
आणि मग ते टाकं बिकं मारलं त्यांना, जरा हे केलं, पोलीस चौकीला बोलावलं पोलिसांना. अजून काय म्हणजे STवाले, हा, आलते आलते आलते.
एसटीवाले एसटीवाले कुणी अधिकारी वगैरे आलते का तुमच्याकडे तुमची भेट घ्यायला?
नारायणगावचे पण साहेब आले होते.
बर.
हां, जुन्नरचे पण आले होते, आले.
मग आता तुम्ही त्यांना पुढील उपचारासाठी कुठे घेऊन जाताय?
आता आम्ही जे तिथं कोपरखैरण्याला चालवले. ते राजा राजा राज हॉस्पिटल म्हणून आहे, तिथे चालवले.
कोपरखैरण्यामध्ये. हं. हं. ठीक आहे, ठीक आहे. चालतंय. धन्यवाद.